विठ्ठल.
सांगून जाईल मी तुम्हाला आयुष्यामध्ये लाभ कसा होतो माणसाला. रामायणातला गोड प्रसंगी लक्ष देऊ नका, कारण का रामायण आपल्या जीवन जग, आपण जे जीवन जगतो ना महाराज, त्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीसाठी पावला पावलावरती आपल्या समस्यावरती जर उत्तर काही असेल तर ते रामायण जीवन जगत असतं. गोड प्रसंग आहे. ज्या वेळेमध्ये प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासाला निघाले, केवट प्रसंग रामायणातला आत्मा आहे. हा केवट प्रसंग एवढा गोड प्रसंग आहे महाराज. हा केवट तो राजा आहे त्या समाजाचा आणि भगवंता त्याचं कामच आहे का पलीकडं आईल तेराहून पहिल तेरा न्यायचं, नाव चालवायची त्यांचं हे होतं. पण ज्यावेळेस निषादराज गुहचा हा मित्र होता आणि प्रभू त्या मार्गाने येणार आहे हे निषादराज गुहनं त्याला सांगितलं होतं. मग तो म्हटला, बघा तुम्ही राजा आहेत ना, मी तुमचा मित्र आहे ना, उद्या कुणाचीही नाव तिथं दिसली नाही पाहिजे, नाहीतर तुम्ही असं म्हणसाल का प्रभूला फक्त तेवढीच नाव होती का, बाकीची नाव नव्हती का? नावा बऱ्याच होत्या. पण निषादराज गुहने सांगितलं माझ्या मित्राचीच नाव राहू द्या केवटाची, बाकीच्यांना सुट्टी. त्यावेळेमध्ये प्रभू पहिल तीराला निघाले. जात असताना प्रभू हा एवढा हुशार, यांना देवाला येताना पाहिलं पण देवाकडे पाठ केली आणि पुढं पाहतोय, त्या पाण्याकडे पाहतोय. प्रभू गेले तिथं, प्रभूनं पाहिलं, प्रभू काही नाही बोलले. लक्ष्मण भाईला राग आला. लक्ष्मण भाई म्हटला, काय उद्धट माणूस आहे, अरे जगाचा बाप जो योगी जपी तपी संन्यासी त्यांच्या लक्षामध्ये येत नाही, स्वप्नामध्ये येत नाही, तो प्रत्यक्षात इथं आलाय, काय कर्म करंटी माणूस आहे. देवाला पाहून पाठण करून पलीकडे पाहतोय. लक्ष्मण भाईला राग आला. लक्ष्मण भाई म्हणले, ए अरे पलीकडे जायचंय, तुझी नाव पाहिजे होती. त्यानं वळून सुद्धा नाही पाहिलं, असा हात केला, जमणार नाही. मागं सुद्धा वळून नाही पाहिलं, कोण येईन कुणाला जायचं, हात केला, जमणार नाही. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मण जोरजोरामध्ये लक्ष्मण भैया बोलू लागले. प्रभू म्हणले, आहे थांबा, थंड घ्या जरा. प्रभू म्हणले, मला बोलू द्या. प्रभू तिथे गेले, म्हणले बाबा <clears throat> का रे जाऊन देणार नाही, का तुझे नाव भेटणार नाही, जमणार नाही म्हटलं, माझे नाव मी तुम्हाला देणार नाही. प्रभू म्हणले आम्हाला पलीकडे जायचं आहे, सोपं आहे, मी रस्ता दाखवील, जिकडनं पाण्याचा उतार कमी आहे तिकडनं मी तुम्हाला घेऊन जाईल, पण माझी नाव देणार नाही. प्रभू म्हणले आम्ही दोघंच नाही, एक स्त्री सुद्धा आहे आमच्या बरोबर, एक महिला आहे, तिचं कसं काय, त्यांना घेऊन जाईल मी, पण तुम्हाला नेणार नाही. त्यांना नावेमध्ये घेऊन जाईल, तुम्हाला नाही नेणार. प्रभू म्हटले का रे बाबा नेणार नाही, एकदा कारण तर सांग. तो म्हणला प्रभू तुम्हारे चरणों की महिमा सुनी हे प्रभू, नाव लकडी की मेरी पुराणी. प्रभू देवा तुमच्या पायाचा स्पर्श झाल्यानंतर एका दगडाची स्त्री झाली आम्हाला कळालंय, त्यामुळे देवा दगडापेक्षा लाकूड लय मऊ असतंय, आणि जर तुमचा स्पर्श झाला आणि या नावेची जर बाई झाली, ये घरी सांभाळणं तीच अवघड, दुसरीचं काय करू मी, जमणार नाही. प्रभू म्हटले अरे ऐक, ते वेगळं हे वेगळं, ती शापा नाही नाही मला माहित नाही, मी तुम्हाला घेऊन जाईल, पण तुमच्या पायाची जी चरण रज आहे, जी धूळ आहे ना, त्याच्यामध्ये सगळी गंमत आहे, ती पहिली मला स्वच्छ करावी लागेल. म्हणजे किती हुशार होता बघा, अप्रत्यक्षता. त्याला डायरेक्ट सांगायचं होतं, देवा मला तुमचे चरण आहेत ना ते मला माझ्या हातानं स्वच्छ धुवायचे, हे सांगायचं होतं, हे करायचं होतं, पण त्याच्यासाठी एवढे आडेविडे घेतले, धुतल्याशिवाय जमणार नाही. प्रभू म्हटले ठीक आहे चल जा, हरकत नाही, कर, धुवून घ्या स्वच्छ पाय. तो एवढा हुशार होता, आपल्यासारखा नव्हता महाराज. हो, इथं जर रेस्टिंगला जर चांगले गहू किंवा तांदूळ फुटले ना तर महिला मंडळ असे शेजारचीला कळून देत नाही, आपणच जाऊन घेऊन येतो. तिला माहिती आहे शेजारचीला कळालं आणि तिनं नेलं, दगडाचे जर आपल्याला आलं तर कसं काय करायचं आहे की नाही. हो, पण तो एवढा हुशार होता महाराज. भक्ती मार्गातली सगळी लोक हुशार असतात. तो एकटा नाही म्हटला, त्याच्या नगरामध्ये गेला, सगळ्या गावातल्या लोकांना म्हणणारे काय प्रपंचामध्ये गुंतून बसतात, जगाचा बाप आपल्याला भेटण्यासाठी आलाय, चला आहे तशा परिस्थितीमध्ये निघा आणि देवाचं दर्शन घ्या, देवाचे चरण पकडा, काय या संसारामध्ये ठेवलंय. त्यानं सगळी जमा त्याची जमा करून घेतली, जेवढे नातेवाईक होते त्याच्या त्या वाड्यामध्ये राहणार सगळ्यांना जमा केलं. त्याची पत्नी माऊली एवढी हुशार होती ना, तिनं देवाचं पायी धुण्यासाठी आपण काय केलं असतं, सोन्याचं ताट नेलं असतं, चांदीचं ताट नेलं असतं, कासे पितळाचं नेलं असतं, पण ती महिला एवढी हुशार होती का पूर्वीच्या काळीमध्ये <clears throat> एक लाकडी भांडं असायचं, त्याला काय म्हणायचे, काटवट. तिनं ती जुनी काटवट घेतली. का? तिला माहिती काटवट ही लाकडाची आहे आणि ती लाकडाची असल्यामुळं लाकडामध्ये पाणी काय होतंय, जिरतंय. जर देवाचे चरण जर मी याच्यावरती ठेवले आणि देवाचं चरण जर मी तिथं स्वच्छ केले तर देवाचं चरण तीर्थ आहे, ते चरण तीर्थ या काटवटीमध्ये जिरेल. आणि दररोज मी स्वयंपाक करत असताना भाकरी केली का दररोज मला देवाच्या चरण तीर्थाची भाकरी काय होईल, खायला मिळेल. ती एवढी माऊली हुशार होती. तिनं काटवट घेतली, गेली तिथं, प्रभूंना दगडाच्या सिंहासनावरती बसवलं. प्रभू तिथं दगडाच्या सिंहासनावरती वाटतात, केवटाकडे पाहतात, केवटानं पटकन पाय उचलले देवाचे आणि त्या काटवटीमध्ये ठेवले. लक्ष्मण भैया बघायला लागले, हा काय माणूस आहे का काय, माझ्या प्रभूचे एवढे कोमल पाय असे उचलून ठेवले. घेतले एक तांब्यावरून वर भडबड भडबड वतला, घासू लागला. सीतामातेला सुद्धा आश्चर्य वाटलं. सीतामाता म्हणली, प्रभू आपल्या लग्नाच्या वेळेमध्ये माझ्या बापाला फक्त तुम्ही अंगठा धुण्याचा मान दिला, अंगठा. बरं माझे वडील काय सामान्य आहे का? जनक राजा आहे, विदेही महात्मा आहे, त्यांना फक्त अंगठा धुण्याचं दिले, हे काय प्रभू म्हणले यानं खसा खसा हा पाय धुते. ते म्हटले हे ना ह्याचं आत्ताचं पुण्य नाही, हा दिसतो एवढा सामान्य नाहीये, खूप वर्ष अनेक वर्षापासून त्यानं तप केले, अनेक वर्षापासून अनेक आयुष्याच्या आयुष्य माझ्या प्राप्तीसाठी घालवलेत, त्याच्यामुळे हे भेटतंय. सीतामातेने विचारलं काय देवा? ते म्हणले ऐक, हा जन्म याचा आत्ताचा जन्म नाही, हा जन्म कधीच आहे सांगतो मी तुला. क्षीरसागरामध्ये हा कासव या स्वरूपानं राहत होता. कोण? हा केवट आहे ना, क्षीरसागरामध्ये कासव या स्वरूपानं राहायचा, विहार करायचा. वय झालं, मृत्यूचा वेळ त्याचा जवळ आला, त्याला असं वाटलं आता काय करावं.
देव क्षीरसागरामध्ये पोहडलेले आहेत. क्षीरसागरामध्ये देवाच्या पायाजवळ जावं आणि तिथं आपला देह ठेवावा, म्हणजे पुन्हा जन्म मरणाला येण्याचाच विषय राहिला नाही. तो सगळीकडनं आला आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी पायाजवळ जाणार तर सीतामातेला म्हटले, सीतामाता तुम्ही होते पायी लक्ष्मीचे हाती, तुम्ही तिथं असल्यामुळे तुम्ही त्याला हुसकून लावलं. त्याला असं वाटलं डोक्याकडनं देवाचं दर्शन घ्यावा. लक्ष्मण भैया तुम्ही शेष नारायण, तुम्ही वरती होते फणा काढून, जसा हा माझ्याजवळ आला तुम्ही त्याच्यावरती फणा उगरल्याबरोबर तुमच्या तोंडातून असणारं विष गेलं आणि त्या विषाच्या माध्यमातून हा मरून गेला. पण शेवट माझ्या पायाचं तीर्थ घेण्याचा किंवा पायाचं स्पर्श करण्याचा हा राहून गेला. तीच त्याची अपेक्षा, तीच त्याची इच्छा ती अपुरी राहिली आणि ती पूर्ण करण्यासाठी यानं हा जन्म घेतलाय आणि ते पाठीमागची त्याची इच्छा राहिलेली आता काय होते, पूर्ण होते. मला एवढं सांगायचंय की ज्या क्षणाला देवाच्या प्राप्तीसाठी आयुष्याचे आयुष्य लोक घालवतात, आपला भला मोठा 10 दिवसाचा परमार्थ, माळ घातल्या घातल्याच विमान आलं पाहिजे, आमची डिमांड असते, माळ घातले विमानच आलं पाहिजे, अरे येईल कसं? त्यासाठी बरेचसं घासावं लागतं महाराज. ज्या वेळेमध्ये परमार्थामध्ये दुःख सहन होतं, ज्या वेळेमध्ये परमार्थामध्ये खडतर प्रवास जातो ना, हा खडतर प्रवास झाल्याच्या नंतर देव आपल्याला भेटत असतो. हा खडतर प्रवास आपल्याला प्राप्त झाल्याच्या नंतर देवाची प्राप्ती होत असते. जर देवाची प्राप्ती करायची तर आयुष्यामध्ये खडतर प्रवास हा झाला पाहिजे. विठाला विठाला.
विठाला.